हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आपण व्हिडिओ आधीचा बघितलाच आहे. क्रिशिकाची तयारी वगैरे झाली होती, तिच्या schoolमध्ये fruits and vegetable day होता. तर हा व्हिडिओ त्याच दिवशीचा होता, पण हा थोडा मला अपलोड करायला वेळ झाला, कारण आम्ही थोडं बाहेरगावी असल्यामुळे. आता बघा, आम्ही schoolमध्ये आलेलो होतो. खूप छान डेकोरेशन केलं होतं फ्रूट्स अँड व्हेजिटेबलचं, फोटोशूटसाठी पण केलेलं होतं तिथे छान छोट्या मुलांसाठी. पण मुलं इतके रडत होते की काही घालायलाच तयार नव्हते. क्रिशिका पण त्यांचं बघून बघून खूप रडत होती. ती बघा, ती अशीच फिरती आहे, पण तिने काही watermelon गळ्यात घेतलं नव्हतं. तर सर बोलले की थोडंसं गार्डनमध्ये वगैरे न्या तिला. मग शाळेच्या समोरच गार्डन होतं, तिथे आम्ही तिला फिरवायला नेलं. पण मग ती तयारच व्हायला होत नव्हती. पण मग ती झाली ती तयार थोड्या वेळाने, पण मुलं, छोटे छोटे मुलं खूप रडत होते. आता क्रिशिकाला बघा आम्ही नेतोय गार्डनमध्ये आणि इकडे छान मुलं मस्त फोटोशूट करत होते. खूप जणांनी छान मँगो, स्ट्रॉबेरी खूप छान छान बनवून आणलेलं होतं.
चला, ती schoolमध्ये जायला काही रेडी नाही आहे, रडत आहे.
हो, कोण आहे? हिम्मत वाली.
तर सर बोलले की तोपर्यंत गार्डनमध्ये फिरवा, तर आम्ही तिला गार्डनमध्ये घेऊन आलो थोडंसं आणि मग गार्डनमधून तिला घेऊन जाऊ, शाळेच्या समोरच आहे.
ती जातच नाही म्हणून schoolमध्ये जात नाही म्हणा, मी रडत आहे म्हणा.
आणि तसं ते ती रोज रडत नाही, माहिती नाही का बरं आज काय झालं, तर आज जायलाच तयार नाही आहे.
watermelon केलं म्हणून आम्ही जातच नाही म्हणा.
होईल आता तयार, थोड्या वेळात होऊन जाईल ती गार्डनमध्ये खेळता खेळता.
हे मी पकडून आहे, मी पकडून आहे, हात पकड.
बघा आता ती खेळते तिच्या पप्पांसोबत.
पडते, पुढची पुढची. हा,
चला, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, खूप छान मुलं रेडी होऊन आलेले आहे.
अरे घसरपट्टी इथे घाण आहे ना, हे बघ घाण आहे, उतरशील तर पूर्ण चिखल चिखल आहे बघ इकडे, चिखल चिखल आहे.
पण आमच्या क्रिशिकाला आज इच्छाच नाही आहे जायची. चला तर मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बघत राहा. व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की सांगा.
अरे ये मी पकडतो, जा जा, मी पकडतो तुला.
बघा आता क्रिशिकाचे पप्पा तिला स्लाईडवरती घेऊन गेले होते, पण ती स्लाईडवरती पण उतरायला तयार नव्हती, कारण तिला वाटत होते की आम्ही तिला schoolमध्ये घेऊन जाऊ म्हणून ती तिथेच बसली होती. ती उतरायला पण तयार झाली नाही. ॲक्च्युली मुलांना कधी कधी होतं तसं की शाळेत जायची इच्छा होत नाही, तसंच काही क्रिशिकाचं झालेलं होतं त्या दिवशी. मग आम्ही तिला schoolमध्ये आणलं आणि तिच्या टीचरनी बघा तिला छान watermelon घालून दिलं गळ्यात वगैरे, तर तिने व्यवस्थित घातलं पण टीचरच्या हाताने, रडली पण नाही. आणि मग नंतर ती खूप खुश झाली, schoolमध्ये पण राहिली आणि तिने फोटो पण छान काढले, बिलकुल त्रास दिला नाही नंतर. पण आधीच तिने आम्हाला अर्धा तास त्रास दिला. तोच आमच्यासाठी खूप मोठा task होता की ती रेडी होईल की नाही, पण ती झाली तशी तयार ती. आणि ती अशी कधी रडत नाही schoolमध्ये जाताना. काल काय झालं होतं तर माहिती नाही, पण झाली मग ती रेडी पण झाली. बघा आता आतमध्ये पण खूप छान त्याने डेकोरेशन केलं होतं, फ्रूट्स अँड व्हेजिटेबलचे ड्रॉइंग्स वगैरे काढलेले होते. खूप छान वाटत होतं. मुलांना एक अवेअरनेससाठी त्यांनी ते डे ठेवलेला होता. मुलांना पण कळतं कोणते फ्रूट्स काय आहे काय नाही, हे सगळं त्यांना schoolमध्ये गेल्यानंतर कळलं.
आता क्रिशिका schoolला गेली, मग आम्ही घरी आलो आणि पटापट घरचे कामं आवरले, आंघोळ झाली, पूजा झाली. आता क्रिशिकाला घ्यायची वेळ झाली. आज तिची 1.5 तास school होती, 10:30पर्यंत. तर तिला आता मी घ्यायला जाते. चला बघू आता तिची कशी रिॲक्शन होती, कशी होती schoolमध्ये. तर चला दाखवते मी तुम्हाला.
बघा मस्त पूजा वगैरे पण झाली आणि आज काही मला फुलं मिळाले नाही, कारण फुलं सकाळी कोणीतरी घेऊन गेलं होतं, त्यामुळे फुलं काही मिळाले नाही. तर बघा थोडंसं देवघर वेगळं दिसतंय माझं, कारण फुलांनी सजवलेलं देवघर मी बघून आहे, तर खूप छान वाटतं मला ते. बघा त्या दिवशी क्रिशिकाचे पप्पा पण घरी होते, त्यांना जायचं होतं ॲक्च्युली ऑफिसला, ते रेडी झालेले होते, पण मीच बोलली की चला आपण क्रिशिकाला घेऊन येऊ दोघेजणं आणि मग तुम्ही तिला आणल्यानंतर जा ऑफिसला. <laughs> तुला मजा आली परी? हो, मग तू रडत होती ना मगाशी, आता कसं वाटलं?
छान.
आता छान वाटलं.
तू फोटो काढत होती का? हो. मग आणि तू नाही म्हणत होती, आणि तू नाही म्हणत होती. हा?
कसे फोटो काढले, कसे फोटो काढले? नाही येत मला प्रकार चालला.
हाय डुग्गू, मस्त स्ट्रॉबेरी बनवली तू.
अर्धा 15 मिनिटं गार्डन मध्ये फिरत राहिली ती. नाही मध्ये तो बघ कसा हाय हाय करते.
पायी पायी आली का?
हे हिच्यासोबत आले.
अच्छा,
हाय हाय करते.
ये ना, तुला मँगो स्ट्रॉबेरी घालून देते.
स्ट्रॉबेरीज खाऊन टाक डुग्गूची, आणि तू watermelon खाऊन टाक. बघा हा डुग्गू आहे क्रिशिकाचा फ्रेंड, तुम्ही याला बघितलंच असेल आधीच्या व्हिडिओमध्ये. हा नंतर आमच्याकडेच आलेला होता घरी. तर आणि ही पण क्रिशिकाच्या क्लासमध्ये आहे, क्रिशिकाची न्यू फ्रेंड आहे ही. तिला पण मी व्हिडिओमध्ये शूट करायसाठी बोलवलं होतं. तिने मँगो बनवलं होतं आणि डुग्गूने स्ट्रॉबेरी. तर बघा दोघेही मस्त क्यूट दिसत होते. क्रिशिकाला पण बोलली ये म्हणून, पण ती काही आली नाही ती. काय खाता रे डुग्गू? डोनट. परीचा फ्रेंड आला. परी तू काय खातीये?
फक्त पण डोनट.
तू पण डोनट. Okay okay. सगळ्यांना म्हण माझा व्हिडिओ कसा वाटतो विचार बरं.
सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटतो?
हां थांब थांब, सांग आता, विचार विचार.
वाटतो. सगळ्यांना व्हिडिओ कोणाला वाटतं?
तिला म्हणायचं आहे सगळ्यांना माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
ये डुग्गू, बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.